नमस्कार, मी Girish Pardeshi. Welcome to my channel Girish Pardeshi actor vlogs. मला जसा जसा वेळ मिळतो मंडळी, तसा तसा मी माझ्या चॅनलवर मला काय जे शेअर करायचं असतं ते मी शेअर करत राहण्याचा प्रयत्न करत असतो. मागे एकदा मी पुण्यातल्या त्रिशुंड गणपती मंदिराबद्दल बोललो होतो. तो व्लॉग मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करतो. अनेक लोकांना माहिती नसेल, पण मला सांगायला नक्कीच आवडेल की मी पुण्यातल्या टिळक महाराष्ट्र विद्यापीठातून एम ए इन इंडॉलॉजी केलेलं आहे, म्हणजेच प्राच्यविद्या पारंगत, म्हणजे अश्मयुगीन भारतापासून सिंधू संस्कृती, वेदकाल, त्याच्यानंतर पहिलं दुसरं शतक ते बारावं शतक यामधला आपला भारत, त्यातली संस्कृती, त्यांचा इतिहास आणि तत्वज्ञान याचा अभ्यास मी केलेला आहे. त्याच्यामुळे अशा अनेक जुन्या वास्तू, जुनी मंदिरं, मूर्त्या, नाणी, ग्रंथ, म्युझियम्स या बाबतीत मी क्युरियस असतो ह्याच्या बाबतीत आणि मला खूप आवडतं. तर त्याच अंतर्गत पुण्यातलं आणखीन एक जुनं मंदिर, प्राचीन मंदिर, त्याच्याबद्दल आज मी बोलणार आहे. त्याचं नाव आहे, थांबा मी आधी त्याची वैशिष्ट्य सांगतो. हे मंदिर सातशे वर्षापूर्वीपासूनचं आहे, कदाचित त्याच्याही पेक्षा जास्त, त्याच्याही पेक्षा जास्त जुनं. मित्रांनो, संत ज्ञानेश्वर माऊली आणि राष्ट्रसंत तुकाराम महाराज यांनी या मंदिरात कीर्तन प्रवचन केलेली आहेत. अनेक यात्रेकरू पुरातन काळापासून जेव्हा काशीवरनं त्यांच्या यात्रेवरून पुण्यात यायचे तेव्हा आधी ते नागेश्वर मंदिरात स्थानापन्न व्हायचे. Nageshwar Mandir पुण्यातल्या सोमवार पेठेत असलेलं हे खूप जुनं मंदिर. याचा उल्लेख संत नामदेव महाराज यांच्या लेखणीत सुद्धा आहे. तो असा: दक्षिणे पुण्येश्वरो देवो नागेश्वर महादेवो, मूळपीठी नागेंद्री पहावो त्रिवेणी रूपे वाहत असे. मित्रांनो, या मंदिराच्या जवळच एक ओढा आहे, त्याला नागझरी किंवा नागेंद्री असं म्हटलेलं आहे. याच्या बाबतीत संत नामदेव महाराज म्हणतात. तर असं हे Nageshwar Mandir. नुकतंच आपल्या राज्य सरकारने राज्य सरकार संरक्षित वास्तू म्हणून Nageshwar Mandir हे घोषित केलेलं आहे. पुरातन काळातले राजे असो, पेशवे असो, मुघल असो, या सगळ्यांनी या नागेश्वर मंदिराला जीर्णोद्धार केलेला आहे, त्याचा जीर्णोद्धार केलेला आहे, त्याला देणग्या दिलेल्या आहेत. असं हे नागेश्वर मंदिर. पूर्वी या भागात अनेक गोसावी राहायचे, त्यांच्या अनेक समाधी या ठिकाणी आपल्याला आढळतात. या पूर्ण विभागाला गोसावीपुरा असं म्हटलं जायचं. सतराशे त्र्याहत्तर साली जेव्हा सवाई माधवरावांचा जन्म झाला तेव्हा या मंदिराला अनेक देणग्या दिल्या गेल्या असा उल्लेख आहे. अठराशे दहा साली जेव्हा दुसऱ्या बाजीराव यांना पुत्ररत्न प्राप्त झालं तेव्हा याच मंदिरातील गणपती, पार्वती, विष्णू आणि मारुती यांच्या पुढे देणग्या ठेवल्याचा उल्लेख आहे. थोरल्या माधवराव पेशव्यांच्या रोजनिशीत सुद्धा या मंदिराचा उल्लेख आपल्याला आढळतो. तर असं हे नागेश्वर मंदिर. त्या मंदिरातलं शिवलिंग जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल त्याचा आकार, त्याची त्याची त्याचं स्ट्रक्चर हे बघूनच आपल्याला कळतं की हे मंदिर खूप जुनं आहे. मी इंडॉलॉजीचा अभ्यास केल्यामुळे पट्टडक्कल, बदामी या भागातल्या अनेक साधारणतः चौथ्या, पाचव्या, सहाव्या शतकातल्या मंदिरांना जाऊन मी तिथे दर्शन घेतलं होतं, त्याचा अभ्यास केला होता. तर तिथं जी शिवलिंग आहेत ना, त्यांचा जो आकार आहे, त्यांचा जो रंग आहे, त्यांचा जो दगड आहे, अगदी तसाच तसंच स्ट्रक्चर मला नागेश्वर मंदिरात आढळतं. म्हणजे लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की हे किती जुनं मंदिर असलं पाहिजे. तर चला आपण जाऊया नागेश्वर मंदिर बघायला. पुण्याच्या सोमवार पेठ भागात अतिशय छोट्या गल्ल्या, रस्ते असलेला हा परिसर. या भागात अनेक मंदिरं आहेत, पण त्यातलं विशेष मंदिर म्हणजे नागेश्वर मंदिर. या मंदिराला दोन दरवाजे आहेत, एक वायव्येकडनं आणि एक पूर्वेकडनं. मी पूर्वेच्या दरवाजापाशी उभा आहे. दरवाजापाशी उभे राहिल्यावरच तळाशी हे हत्ती आपलं लक्ष वेधून घेतात आणि वरती बघितलं तर जुन्या काळातील लाकडांवर केलेलं हे सुंदर नक्षीकाम. चला आता आपण या दरवाजातून आत जाऊयात.
पूर्वेच्या दरवाजातून आत गेल्यावर हा भला मोठा पिंपळ आपलं स्वागत करतो. मंदिराची रचना सभामंडप, अंतर्राळ आणि मग गर्भगृह अशी परंपरागत आहे. आणि पायऱ्या उतरून खाली गेल्यावर दिसतं ते पुरातन काळातलं शिवलिंग. भव्य असं हे अष्टकोनी गर्भगृह. अंतर्राळाच्या छतावर असलेली ही सुंदर नक्षी फुला फुलांची. अंतर्राळ हे दगडांमध्ये दगड रुतवून किंवा बसवून किंवा लॉक करून बसवलेले आहेत. आणि मध्यभागी सुंदर कमळ. अंतर्राळातून आता आपण सभामंडपात आलोय. हा सभामंडप पेशव्यांच्या काळात बांधला गेला असावा. ही पुष्करणी आणि बरोबर समोर असलेला हा नंदी, नंदी महाराज, ही पुष्करणी. नागेश्वर मंदिरामध्ये आपल्या सगळ्यांची माऊली ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम हे स्वतः येऊन गेलेले आहेत. त्यांनी इथं कीर्तनं केलेली आहेत. पिंपळाखाली हा आपल्याला दिसतोय तो गरुड, गरुड ध्वज, अर्थात समोर आहे विष्णू. आणि बाहेरच सभामंडपात विठोबा रखमाई हे कीर्तिमुख अंतराळाच्या दरवाजावरचं आणि शनी महाराज यांची मूर्ती. मराठा शैलीचं उत्तम उदाहरण असलेला हा सभामंडप, सुंदर नक्षीकाम असलेला, लाकडी. सभामंडपाच्या दोन्ही बाजूला या उंच दीपमाळा आहेत. आता आपण विष्णू महाराजांचं दर्शन करूयात. ही मूर्ती सतराशे ऐंशी साली पेशवाईच्या काळात त्यांचेच सरदार आबा सेलूकर यांनी स्थापन केली होती.
आणि आता पाहूया पिंपळाच्या खाली असलेली ही स्मारकशिळा. एका बाजूला गणेश, एका बाजूला चंद्र आणि तिसऱ्या बाजूला सूर्य यांची चिन्ह. पेशवाईच्या काळात जेव्हा या मंदिराचा जीर्णोद्धार झाला तेव्हाच या मंदिराभोवतीची भिंत आणि नगारखाना बांधला गेल्याचे समजते. पूर्वी या मंदिरात एक मोठं कुंड होतं, पण सध्या ते अस्तित्वात नाही. त्याचे नाव नागतीर्थ किंवा नागेंद्र तीर्थ असं होतं. या कुंडात उतरत जाणाऱ्या पायऱ्या होत्या. या कुंडाच्या पाण्यात स्नान केल्यामुळे चर्मरोग नष्ट होतात अशी आख्यायिका होती. शहरातील घनदाट वस्तीत उभे असलेले हे मंदिर आपल्या वैशिष्ट्यांमुळे अतिशय वेगळं ठरतं. नागेश्वराचे दर्शन घेऊन मी पुन्हा आपल्या मार्गाला लागलो आणि नागेश्वर आपल्याबरोबर आहे ही भावना सतत माझ्या ठाई असते. धन्यवाद.